घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. अमरावती मेळघाटातील वनरक्षक अधिकारी दीपाली चव्हाण यांना आत्महत्येस प्रवृत्त करणारे अधिकारी यांना फाशीची शिक्षा द्यावी म्हणून मराठा महासंघातर्फे आज दिले निवेदन. अमरावती मेळघाटातील वनरक्षक अधिकारी दीपाली चव्हाण यांना आत्म आत्महत्येस प्रवृत्त करणारे अधिकारी फाशीची शिक्षा व्हावी म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दीपाली चव्हाण वन परिक्षेत्र अधिकारी यांचा त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. I F S Shivakumar याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. दीपाली चव्हाण आपले आपले कर्तव्य निष्ठावंततेने बजावत होते. शिवकुमार हा लहान सहान बाबीवरून निलंबनाची नेहमीच धमकी देत असे. शिवीगाळ करणे, नियमबाह्य कामे करून घेणे, ॲट्रॉसिटी कायद्याचा धाक दाखवून जेलमध्ये टाकण्याची धमकी देणे, गरोदर असताना कच्च्या रस्त्यावर फिरवणे, एकटेपणाचा फायदा घेऊन अंगलट करणे असे अनेक गैरकृत्य करीत असल्याने दीपाली चव्हाण या त्रासाला कंटाळून स्वतःहून आत्महत्या केली. याला जबाबदार I F S Shivakumar व मुख्य संरक्षक अधिकारी एम एस रेड्डी यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी आमची मुख्य मागणी आहे. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष जगन ताकटे, रमेश मराठे, संजय नेतकर, आशिष देशमुख, भूषण बोरसे साखरी, उमेश पवार, राजेंद्र मराठे, विनोद पाटील, साहेबराव पाटील, हरिश्चंद्र मिसाळ आदी सर्व निवेदन देताना उपस्थित होते.
त्या संदर्भात आम्ही तुम्हाला निवेदन देण्यात आलं आहे. आपल्याकडनं अपेक्षा आहे की दीपाली मॅडमला न्याय मिळाला पाहिजे आणि जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाई होऊन सनी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्या संदर्भात आम्ही तुम्हाला आज निवेदन देण्यात आलं आहे. महासंघाच्या वतीने आज हे निवेदन आम्ही सादर करत आहोत. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आज आम्ही उपजिल्हाधिकारी मॅडम हेमांगीताई पाटील यांना निवेदन देण्यात आलं होतं. संदर्भ असा की वनरक्षक अधिकारी दीपाली चव्हाण यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या अधिकारी यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
दीपाली चव्हाण या हरिसाळ सारख्या दुर्गम भागात आपले कर्तव्य निष्ठेने आणि जबाबदारीने पार पाडित असताना शिवकुमार हा मस्तवाल लहान लहान बाबीवर दीपालीस निलंबनाची धमकी देत असे. शिवीगाळ करणे, नियमबाह्य काम सांगणे, अठरा सी डी कायदा अंतर्गत जेलमध्ये टाकण्याची धमकी देणे, आर्थिक नुकसान पोचेल असे कृत्य करणे, गरोदर महिला असताना त्यांना कच्च्या रस्त्यावर फिरविणे, गर्भपात झाला असे कृत्य करणे, एकटेपणाचा फायदा घेत अंगलटपणा करणे यासारख्या घृणास्पद कृत्यांना कंटाळून आत्महत्यासारखे मार्ग निवडून दीपाली दीपालीताई चव्हाणने आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी वरिष्ठ अधिकारी रेड्डी साहेब यांना शहानिशा न करता शहानिशा केली. त्यांनी तक्रार दिली होती की भो या शिवकुमार यांनी मला फार त्रास दिला आहे, फार त्रास देत आहे, असे त्यांनी ते तक्रार दिली होती. परंतु रेड्डी साहेबांनी कुठलेही म्हणणे न ऐकता त्या महिलेला आणखी त्रास देऊन त्यांनी उलट तिची बदली इकडे ते तिकडे करून त्यांना फार त्रास दिला होता. या दीपालीताई चव्हाणला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन दिले आहे. शिवकुमार याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यांना सपोर्ट करणारे जे रेड्डी साहेब होते त्यांना बी सह आरोपी म्हणून त्यांनी त्यांनाही निलंबित करून त्यांनाही फाशीची शिक्षा झाली पाहिजे. असे कृत्य वारंवार घडू नये याकरिता धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आज आम्ही तीव्र आंदोलन करण्याचे असा इशारा दिलेला आहे. अगर रेड्डीला आणि शिवकुमार यांना कधी फाशीची शिक्षा न झाल्यास धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही आज देतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.